नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक आणि देशी विदेशी अशा या रेसिपीज पाहायच्या असतील तर लवकरात लवकर भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या आणि कृतीने पण एकदम सोपा असणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करते, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? चला तर मग त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या सर्व रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया.
चला, आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाचे मॅजिक बॉल्स. तर त्यासाठी मी इथे तांदूळ पिठी घेतली आहे. ही वाटी आहे, या वाटीच्या मापाने सपाट वाटी घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ, थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. आणि इथे फोडणीचं साहित्य मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आणि इथे आपण ग्रीन चटणी करणार आहोत, इडली बरोबर खातात तशी. तर त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक चमचाभर डाळ, तीन ते चार हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं आवडतील त्यानुसार तुम्ही ठरवा किती घ्यायचं ते, एक चमचा जिरे आणि दोन चमचे धने. हे मिक्सरला फिरवून याची ग्रीन चटणी आपण करून घेणार आहोत. चला तर आपण बॉल्स बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता हे सपाट वाटी जर पीठ आहे तर हे वाटीभर आपल्याला पाणी घेऊन उकळायला ठेवायचं आहे. हे पहा, जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचंय. त्याच्यामध्ये चिमटभर मीठ आणि हा छोटासा चमचा आहे तेवढं भरून तूप घ्यायचं आहे. ते थोडक्यात आपण मोदकासाठी कशी तांदळाची पिठी वाफवून घेतो तसंच सेम करायचंय. आता पाण्याला इथे उकळी आलेली आहे, तर मी काय करते आता हे उकळलेल्या पाण्यामध्ये गॅसची फ्लेम थोडी बारीक करते आणि हे पीठ आहे हे टाकून घ्यायचं आणि लाटण्याने असं चांगलं हटून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं, हे पहा झालंय. आता मी काय करते, गॅस बंद करते आणि हे झाकून ठेवते. आता हे पीठ वाफते आपलं, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते सगळं घेते आहे. हे मोठे असतील तर थोडेसे त्याचे बारके तुकडे करून घ्या किंवा मग चिरून असं बारीक काप करून घेतले तरी चालतील. त्याच्यानंतर हे लसूण, आलं, डाळे, धने, जिरे, ही हिरवी मिरची तीन. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखी एखादी मिरची वाढवू शकता किंवा जर कमी तिखट हवं असेल तर तिखटाचं मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. आणि हे स्वादानुसार मीठ. आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, हे असं झालेलं आहे. तर एवढं ड्राय नको आहे आपल्याला. मी त्यासाठी आता काय करते, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, आता आपली चटणी झालेली आहे. मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. हे पहा, मस्त सुंदर अशी चटणी आपली तयार झाली आहे. मी आता याच्यामध्ये ओतून घेते. हे पहा, आता हे आपलं पीठ पाच एक मिनिटं झाली आहेत, वाफून निघालेलं आहे. आता आपण याला छान असं तिंबून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून लावून मी असं तिंबून घेते. गरम गरम असतानाच तिंबायचं आहे, गार नाही होऊ द्यायचं आहे. आता मऊसूद गोळा मी याचा करून घेते तिंबून. हे पहा, आता हा माझा असा गोळा तिंबून झाला आहे. मस्त मी तिंबून घेतला आहे. एकदम छान मऊसूद असा गोळा तयार झाला आहे. हे पहा, आता आपण याचे काय करायचे आहे, सुपारी एवढे किंवा त्याच्यापेक्षा छोटे छोटे असे एवढे एवढे बनवून घ्यायचे आहे. तर मी हे सगळे असे बनवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील.
नाहीतर हे पहा, हे असे आपले मेजरिंग स्पून असतात ना, तर त्यांनी पण असं घ्यायचं पीठ, म्हणजे तुमचे गोळे कसे सगळे एकसारख्या आकाराचे येतील. लहान मोठे झालेत ना माझे. मग स्पून एक घ्यायचा आणि त्याच्या मापानुसार घ्यायचं पीठ, म्हणजे मग सगळे गोळे एकसारख्या आकाराचे येतील. हे पहा, हे असे माझे सगळे बॉल्स आता करून झालेले आहेत. आता याला आपण पाच मिनिटाकरता किंवा सात मिनिटाकरता वाफवून घेणार आहोत पाण्यावर. हे पहा, पीठ तिंबलेलंच पातेलं आहे, त्याच्यामध्येच मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि तर त्याला चांगली उकळी आणून ह्या चाळणीवर आपल्याला हे गोळे सगळे वाफवायला ठेवायचे. थोडासा तुपाचा हात पण लावून घ्यायचा आहे त्याला. हे पहा, ते चाळणी आहे, याला मी असं तूप थोडंसं ग्रीस करून घेते, म्हणजे काय हे गोळे एकमेकांना चिकटणार नाहीत, चाळणीला चिकटणार नाहीत. आणि याच्यावर ठेवते आणि याच्यावर हे गोळे सगळे टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे गोळे मी याच्यात टाकले आहेत. आता याच्यावर झाकण टाकायचं आहे आणि छान आपल्याला वाफवून घ्यायचं. आता मी हे पाच ते सात मिनिटाकरता वाफवून घेते. हे पहा, आता पाच मिनिटं झालेली आहेत. मी आता काढून घेते आणि गॅस बंद करून घेते. पहा, शाईन पण कशी सुंदर आली आहे आणि कसे छान वाफले गेले आहेत. आता आपण काय करूया, फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी हा पॅन गॅसवर ठेवते आणि गॅस चालू करते. चला, आता इथे आपला पॅन तापलेला आहे. मी इथे एक चमचाभर तेल घेतलं आहे. आता आपण याला फोडणी करूया. तेल तापलंय, मोहरी, जिरं, हळद थोडीशी, हिंग टाकायचंय आणि आपले हे गोळे आहेत ना वाफले, ते सगळे याच्यात टाकून घ्यायचे आणि मस्त याला फोडणी देऊन घ्यायची.
आणि याच्यावरच आपल्याला हे टोमॅटो सॉस थोडंसं टाकून घ्यायचं. हे मी दीड चमचा घेतला आहे टोमॅटो सॉस. हे सगळं याला लावून घ्यायचं. आणि आपण पीठ शिजताना याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे परत आता वरून मीठ लावायची गरज नाही. हे पहा, वाफ काढून घेऊया. हे पहा, हे पण आता छान वाफले आहेत. हे आपले बॉल्स झाले आहेत. आता मी हे सर्विंग डिश मध्ये काढून घेते. तर हे पहा, हे मॅजिक बॉल्स झालेले आहेत. आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की घरी करून पहा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि इथून पुढच्या सर्व रेसिपींसाठी माझ्या रेसिपीच्या खाली ते बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.